हाय गाइस, आज हमारे इधर दशहरा की सेलिब्रेशन है. हम सब लड़कियों ने साड़ी पहने हैं, लड़कों ने ट्रेडिशनल पहना है और आज हम लोग सेलिब्रेट करेंगे धूमधाम से दशहरा.
हम्म.
अ, अभी फ़िलहाल थोड़ा काम करना है ऑफिस का और मिलते हैं शाम को विद गरबा एंड आरती.
<laughs> मजा आने वाला है. केसट आहे. अरे मी हिंदीमध्ये कर- मज्जा येणार आहे. मस्त गरबा सेलिब्रेशन करणार आहे मस्तपैकी. आता फक्त थोडंसं काम आम्ही करतोय, कारण आमचे पी सी थोडे बंद होते काही दिवस, तर एकदम कामाचं वर्कलोड जास्त झालं आहे. सो ते पटापट आम्ही आवरून घेतो, मग जेवणार आणि मग जे धमाल चालू होणार आहे गरब्याची ती पण तुम्ही बघाल. आणि हा ब्लॉग जरा पण स्किप नका करू, शेवटपर्यंत सर्वांनी ब्लॉग बघा, कारण या ब्लॉगमध्ये खूप धमाल असणार आहे, खूप कॉमेडी असणार आहे.
आणि संध्याकाळी एक गेम सुद्धा ठेवलेला आहे, तोही पाहायला विसरू नका.
सो बिलकुल
तर चला संध्याकाळी भेटूया.
हां, कारण जर तुम्ही स्किप केला तर तुम्ही सगळं काही मिस कराल, म्हणून बिलकुल स्किप नका करू.
मेरी साड़ी भी खुल गया अगर मैं गिरा तो.
हा, नाही, खालीवर झालं.
भाई, साड़ी इंपॉर्टेंट है, बंदा कोई भी गिरे.
मेरे को ना मत पकड़ो, चेयर को पकड़ो.
नहीं, मैं चेयर को भी पकड़ा है, तुझे भी पकड़ा है. तू पीछे गिरेगा तो मैं, मैं मेरी साड़ी खुल जाएगी इधर. हाँ?
हां.
अरे, मेरे को बोला इसको पकड़ने.
आमच्याकडे एकच आहे हौशी कलाकार, त्यांचं हे काम आहे.
हौशी कलाकार. दरवर्षी तिला रांगोळी काढायला खूप आवडते, सगळेच मदत.
ठीक है, अक्षता वर्सेस हर्षिता. ठीक है.
बॅटल. नंतर कोण लाईन मध्ये राहा. चला चला. अरे, गाणं लावल्यावरती जो पहिला कोणी हे करेल ना.
Good good.
काय
हर्षिता, देखिए, क्लू से भी अगर समझ जाते हो गाना तो भी उठा सकते हो, तो भी आप लोग जीत जाओगे.
काय होतं ते? काय होतं ते?
रेड कलर से रिलेटेड कुछ भी हो सकता है, ठीक है. ये
नाही, लाल लाल उचलला.
ओके, टू वर्सेस वन झाले.
ए सँडी, ए बे, चुकीचं उचललं.
मी थांबा जरा.
गाणंच नाही लावलं तर चुकीचं काय होतं?
चुकीचं उचललं तर आउट आहे.
ते गाणंच चांगलं नाही.
काय थांबा थांबा. चुकीचं उचललं तर आउट होणार.
उचला काय फिक्स आन्सर उचलला तर मी सांगेल ना राईट की रॉंग आहे. हात ठेवायचं नाही, उचलायचं.
हात ठेवायचा, हात वरती पाहिजे सगळे.
नेक्स्ट सॉन्ग गो. उचलला. ठीक आहे.
लगान टिकली काळी काळी ऐनी डोळी तत तू चाली किती नजर कोणी नजारी करू.
दिसतच नाही उचलताना काय. लिपस्टिक बरोबर आहे, लिपस्टिक.
काजळला.
अक्षता इस गेम की विनर है.
तो आता आमचा गेम खेळून झालाय आणि आता मे बी गरबा खेळू किंवा मग आरती स्टार्ट करू. मज्जा आली पण गेम खेळण्यासाठी. रुणिका, कसं वाटलं गेम खेळून?
अभी
मस्त वाटलं.
मज्जा आली खूप.
थोडेफार थोडेफार पॉइंट आम्ही काढले, पण ठीक आहे.
क्या एक साइड से लड़कियों ने खेलना है और एक साइड में लड़कों ने,
चालतं, गेमच आहे.
उतना तो उतना.
कैसा करना?
हाँ,
हाँ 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 गणेश दादा, आपका डिपार्टमेंट है डीजे.
सनिधि बता, अभी क्या करने वाले हैं? अभी क्या होने वाला है गरबा?
ओके, तो अभी हम लोग गरबा खेलने वाले हैं. इसके पहले गेम्स हो चुकी है, इसमें संदेश बुरी तरह से हारा है.
नहीं नहीं, मैं जीता हूँ. मैंने लींबू उठाया.
नींबू उठाया, नींबू मिर्ची की तरह.
अरे नहीं, पानी भी पानी और नींबू उठाया.
तो गेम्स हो चुके हैं, अभी गरबा चालू करेंगे. वहाँ पे एकदम सज्जन बंदे लोग बैठे हैं, देखिए, जो अभी सबको मैं नचाने वाली हूँ. जो जो बैठे हैं सबको, कोई नहीं बैठेगा आज. दशहरा है, सब लोग मजा करेंगे, ठीक है.
चेतना मॅमनी पहिली हजेरी लावली आहे गरबा खेळायला. <laughs> हो हो, काय मॅम जोशमध्ये.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी, अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग?
One, two, three, come on.
इधर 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 आयला.
ए मी old school old school, ती जेन्झी जेन्झी, ती सिटी वाली, मी देसी देसी. तरी तिला जरा बी नाही मनावर खराबी नाही, का तुला तिच्या मागे डेली क्रेझी, तरी why so shy shy shy? सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग?
One, two, three, come on.
तिकडे तिकडे जावं लागेल.
तिकडे जा, त्या साईडला जावा.
तो गणेश राहुल का
<laughs>
का
जा. ए अरे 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 आकडे आली.
सो हे आहे आमचं बिफोर आणि आफ्टर वाला लुक. डान्स करून दमलो आहे, तरी पण आता गाणं लागल्यावरती परत नाचणार.
खूप दमलोय खूप. नाचायचं सोडायचं नसतं.
हा, एनर्जी अजिबात नाही संपले. दमलो जरी असेल तरी एनर्जी फुल ऑन. चेतना बोलतो माझं नाव सई. कावेरी मॅमचा डान्स चालू होता पाठीमागे.
चला, आता आपण एक व्लॉग सुरुवात करत आहोत.
संपला दिवस. आजचा कार्यक्रम सगळं संपलं, फक्त आरती राहिली आहे.
आरती पेंडिंग आहे.
वेगळंच.
येस, मॅचिंग मॅचिंग झाले तिघी जणी पण.
ह्या दोन साड्यांचं मिक्स ऐक, ह्या दोन साड्यांचं मिक्सचर हे आहे.
हा, कोइन्सिडन्स.
मध्ये मध्ये येतात ना. मग मी मध्ये राहू का?
हा. अरे बेवडी आली, बेवडी बाजूला.
ते धक्का.
मंगल मूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची कामना पूर्ती.
मोरया.
जय देव जय देव. रत्न खचित फला गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा. सागर मंथन केले त्यामाजी अवचित सापडले प्राशन केले.
सागर मंथन पै केले त्या माझी औषध प्राशन नीलकंठ
नीलकंठ वाळू भावती वाळू कर्पूर गौरा शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल राम दासा अंतरी. जय देव जय देव वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाता ऐसे.
काय झालं?
Happy Dasara, happy Dasara, happy Dasara, happy Dasara.
दे खाली.
पहिला
हॅपी दसरा.
अरे मला तर खायचं तर खाऊन दे. लक्ष खाण्यावर. काय केलं? अरे एमटेन आते, एमटेन आते. अरे माझ्या.
चला, झालंय आमचं सर्व सेलिब्रेशन. सगळेजण निघालेत आता. बाय. तुम्हा सगळ्यांना शुभ दसरा. दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी दसरा. चला, आता आम्ही जातो. हे साडी आहे ना म्हणून. Bye bye. व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सॉरी, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लाईक, कमेंट, शेअर करायला बिलकुल विसरू नका.